नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वाघजाई माता केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान घोटावडे मुळशी येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या देखील मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले. तसेच मित्रांनो, आज मुंबईला देखील मोठी बिनजोड आहे, तिकडेसुद्धा मित्रांनो आज टॉपचे नंदी आज आपल्याला दिसतील. मित्रांनो, आजच्या मैदानात गट क्रमांक 2मध्ये एक A1 जोडी पळाली, ती म्हणजे सुभाषताता मांगडे यांचा सुंदर बॉस आणि pistan 2211 ही A1 जोडी मित्रांनो आज गट क्रमांक 2मध्ये या मैदानात पळाली. आणि मित्रांनो, गटाला जबरदस्त असं स्पीड लागला आहे, खुल्ला असा गटपास केला आहे या घोटावड्या मैदानामध्ये पिस्टनने आणि सुंदरने, आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, बाकासूर आपला गट क्रमांक 10 किंवा गट क्रमांक 13मध्ये दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, बकासूर 10मध्ये नाही दिसलं तर 13मध्ये दिसेल आणि कबीरासुद्धा मित्रांनो 10 किंवा 13मध्ये दिसेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.